नमस्कार, NISHTHA'S all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी, मकर संक्रांतीनिमित्त खास तिळगुळाचे लाडू. तर साहित्य बघूया आपण काय काय घेतले ते. पांढरे तीळ साधारण पाव किलोपेक्षा कमी आहेत, दोनशे ग्रॅम. गूळ, जेवढे तीळ आहेत तेवढेच गूळ घेतला आहे. शेंगदाण्याचा बारीक कूट नाही पण भरड करून घेतले असे अख्खे अख्खे शेंगदाणे पण आहेत ह्याच्यामध्ये. आणि तूप दोन चमचे साधारण आणि वेलची पावडर. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. गॅस पेटवून कढई किंवा पॅन ठेवणार आहोत गॅसवरती. पॅन तापलाय आपला, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत आपण. हे ढवळत राहायचे सतत. तीळ आपले भाजलेले आहेत, मस्त सुगंध येतोय तिळाचा. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पॅनमध्ये आपण थोडंसं तूप टाकणार आहोत, साधारण एक ते दोन चमचे. तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो करायची. लो फ्लेमवरती आपल्याला गूळ पूर्ण पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. ह्याला पण कंटिन्युअस स्टीर करत राहायचं, हलवत राहायचं. असं कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. गूळ पूर्ण वितळला आपला. आता ह्या स्टेजला आपण एक ते दोन चमचे पाणी टाकणार आहोत गुळामध्ये. गुळाला असा फेस फेस आला की समजायचं की आपला पाक तयार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आपले तीळ. पटापट करायचं, गॅसची फ्लेम एकदम लो करायची. आणि आपण हे शेंगदाणे जे भरड करून ठेवली आहे ते साधारण दोन मोठे चमचे, वेलची पावडर मिक्स करून घ्यायचं चांगलं.
मिश्रण असं गोळा गोळा व्हायला सुरुवात झाली की मग समजायचं झालं. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि लाडू वळायला सुरुवात करूया. मिश्रण काढून घेतलं आपण सगळं, तर आपण लाडू वळायला सुरुवात करूया. हाताला तुपाचा हात घ्यायचा आणि गरम गरमच वळायला लागतात, थोडे चटके बसतात. आपल्याला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे लाडू हे करून घ्यायचे, वळून घ्यायचे. लाडू वळून झालेला आहे, सगळे लाडू वळून घेऊया तसेच. तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा लाडू आपले किती छान झालेले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी सकट. तोपर्यंत बाय.